त्या दिवसपासून बच्चू भाऊ ट्रॅक्टरवर बसले, त्या दिवसपासून तुम्हाला दोन तीन चेहरे कायम त्या ट्रॅक्टरवर बसेल दिसले. त्यातला एक चेहरा कराळे सर माझ्यासोबत आहेत, Nitesh Karale sir. Karale sir जर म्हटले तर प्रशासकीय अभ्यासक्रमात सर न बापरे काय मस्त मस्त व्हिडिओ करतात. लय पोरं सरच्या अभ्यासिकेच्या माध्यमातून लागल्यात नोकरीवर, पण इतकं असू नये एक शैक्षणिक आणि प्रशासकीय क्षेत्रातला ज्ञान देणारा माणूस आज बच्चू भाऊच्या खांद्याले खांदा लावून ठिकाणी. सर कसं ठीक आहे ना, आता बाकी शेतकरी करतात, तुम्ही काय आले बा इकडे? लेकरं तिकडे वाट पाहून आले तुमची.
मी पहिले कास्तकार आहे, मग मास्तर आहे.
हा.
दहा एकराचा कास्तकार आहे.
हा.
या वर्षी <clears throat> soybean पेरलं म्या आणि त्याच्यात तुरी टाकल्या त्या पाच एकरात.
हा. हा.
पाच एकरातलं सोयाबीन काढलं.
हा.
<clears throat> म्हणजे दरवर्षी शंभर कट्टे सोयाबीन होते, शंभर, एकशे दहा, एकशे वीस.
हम्म.
या वर्षी पाच एकरातलं सोयाबीन हार्वेस्टरनं काढलं, बहीणमाय आठ कट्टे झाले फक्त.
बापा रे.
त्या हार्वेस्टरवाल्याला म्हणलं हे तू घेऊन जा.
हा.
आणि पाच एकरातलं सोयाबीन तुरीतलं रोटावेटर मारलं.
हम्म.
म्हणजे तुम्ही विचार करा, म्या माया चांगलं बियाणं पाच सहा वर्ष झाले मीच माझ्या घरचं बियाणं वापरून राहिलो होतो.
हम्म.
म्या लोकायला विकलं, त्याला सोयाबीन चांगलं झालं.
हम्म. हम्म.
म्या <laughs> जबलपूर युनिव्हर्सिटीचं बियाणं आणलं, ते पुरच्या पुरं डुबलं, त्याच्यावर येलो मोजाक आला.
हम्म. हम्म.
तुम्ही आता विचार करा, असं जर आता मी तर सक्षम आहे, माझे दुसरे सोर्स ऑफ इन्कम आहे, मी टीचिंग मधून शिकवतो, पण ज्याचं फक्त शेतीवर निर्भर आयुष्य आहे, ज्याच्याकडे फक्त शेतातून पैसे येते, अशा माणसानं जर शेतीले कर्ज काढून पैसे आणून लावले असेल तर त्यानं ते पैसे फेडायचे कसे, घर चालवायचं कसं, पोट्याचं शिक्षण करायचं कसं?
हा. हम्म. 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 हम्म.
तुम्ही काही म्हणा, या महागाईच्या दुनियेत महिन्याले दहा ते पंधरा हजार रुपये कमीत कमी जगासाठी पाहिजे एका फॅमिलीले.
हम्म. हो.
आणि त्यांना कर्ज काढून लावून टाकले, कर्जाचे पैसे लावले, आता दमडी राहिली नाही, सोयाबीन पिकलं नाही, वरून ह्या उरावर आता अवकाळी पाऊस आला.
हम्म. हम्म. हो.
आता ह्या अवकाळी पावसात का-, काही लोकांचं सोयाबीन सुंगून आहे, काही लोकांचं काढलं आहे, काही लोकांचं त्या दिवशी एपीएमसीत ओलं झालं, सेलूच्या एपीएमसीत मीच गेलो होतो, फाऱ्या झाकाल नाही, इथं व्यापाऱ्याचं सोयाबीन गो-, म्हणजे शेडमध्ये आहे आणि लोकांचं सोयाबीन, अं, समोर टाकलाय उ-, उघड्यात.
हम्म. हम्म. शेडमध्ये आहे. हो.
मग आता अशा वेळेस ह्या अवकाळी पाऊस आला, पहिले शेत सुकले नव्हते, आता सुकले होते, रोटावेटर मारायचं, कल्टिवेटर करायचं, इथं उरार पाऊस आला, पुन्हा आता कठाण जा कठाणच नाही करतायत महिनाभर चण्याचं, आणि गहू नाही पेरतायत.
हम्म. हा. हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे ह्या कास्तकार आता जर चना लेट झाला आणि गहू लेट झाला तर त्याच्या उत्पादनात मार पडते. माझे म्हणणं सरकारले हे आहे का तुम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी द्या, कारण ह्या इतका आता ज्वलनशील विषय झाला आहे का प्रत्येक शेतकऱ्याचा जीवाचा विषय आहे.
हम्म. हम्म.
इतके शेतकरी इथं आले, मला नाही हो कर्जमाफीची गरज, मी रेग्युलर पेयर आहे तरी आलो, मी रेग्युलर माया बापनं मी रेग्युलर भरतो, एकही कर्जमाफीचा फायदा मला झाला नाही.
हम्म.
आणि पन्नास हजार रुपये तर आजपर्यंत भोसडीच्या आईनं अजून दिले नाही, मुरदडाईनं ते पन्नास हजार रुपये म्हणते ना देऊ, ते माया अजून बी आले नाही, समजलं का?
हम्म. हो. हम्म. हम्म.
आणि अं, ते किसान सन्मान योजना भिकारचोट योजना आहे, त्या दाढीवाल्याची दोन हजार रुपये भीक देते आपल्याला. दोन हजार रुपये भीक द्यायची जी योजना आहे, ही योजना जशी चालू केली ते चालू केली तर आपल्याकडूनच पैसे वसूल करते आणि आपल्या पेट्रोलवर सेस लावला, ज्याला कृषी कल्याण कर म्हणते. साडेपाच रुपये पेट्रोलवर घेते, साडेचार रुपये डिझेलवर घेते. साले हे बदमाश. हे जे पेट्रोल डिझेल एवढं महाग आहे ना, हे याच्यामुळे आहे. ठीक आहे, म्हणजे आपलेच पैसे म्हणजे याच्या खिशातून काढायचे आणि तुमच्या खिशात टाकायचे. हे असे लुसाड धंदे हे बीजेपीचं सरकार करते. लबाड आहे साले. ठीक आहे, बोलते एक चालते एक, आहे का नाही? म्हणून हे जे दोन हजार रुपये दोन दोन हजार रुपये वर्षाचे सहा हजार रुपये देते, मी त्या मोदीच्याच हातात झोरा देतो आणि त्याले म्हणतो का हे सहा हजार घेऊन मला याच्यात दिवाळीचा तरी किराणा आणून दाखव, हा महिन्याचा तरी आण. तुले सहा हजार रुपयात येते का? तर तू वर्षाचे सहा हजार रुपयाची आम्हाला भीक देऊन राहिला. तर म्हणजे डीएपीच्या खताचे भाव वाढले, ठीक आहे, फवाऱ्याच्या औषधाचे भाव वाढले, मशागतीचे रेट वाढले पेट्रोल डिझेल वाढल्यामुळे. तर शेतकऱ्याचं सोयाबीन दोन हजार तेराले जात होतो, चौदाले जात होतो चार हजार रुपये, ते आता चार हजाराच्या बी खाली चाललो. हमी वाहनं तर चाललंच नाही. मग मले का म्हणायचं आहे का हे जे सरकार आहे हे सरकार केवळ मुक्या आणण्याचाच विचार करते का? आमच्या शेतकऱ्याचा विचार कवा करत? जर या शेतकऱ्यानं म्हणलं का आम्ही उगवतो आणि आम्हीच खातो, तर साल्याले गोटे खा लागत. आणि खरंच असं वाटते कवा कवा. ठीक आहे, काल दोन मंत्री बसले होते ना, मले वाटलं का एखादा चापट मारते का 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 मलेच वाटे उठावून द्याव कनपटात एखाद्याच्या. ठीक आहे, असं रक्त सयसय करे भोसडीचं. कारण जेव्हा इथं प्रत्येक प्रत्येक जण कास्तकार आहे एकदम, म्हणजे असं मरण्यापेक्षा साल्याले मारून मरू ना. ठीक आहे, हे साले खाऊन अगडबम झाले आहे, हे गेंड्याच्या कातडीचे आहे. हे कर्ज बिर्ज माफ करण याचं म्हणजे ते मंत्री देवेंद्र फडणवीसले फोन लावले भेट होते तिथून. सांगा बरं, म्हणजे यायची काही चालती नाही, यायला कुत्रं विचारत नाही साले सगळे. म्हणजे फक्त देवेंद्र फडणवीस सरकार चालवत आहे का हे? हे माझा प्रश्न आहे. आणि
तर गोट मा असा आहे की बच्चू भाऊचा आपण यावेळेस नागपूरचं सर आंदोलन पाहिलं. बापा राजू, काय ट्रॅफिक जाम, काय दुरून दुरून लोक स्वतःची भाकर तुकडा लोकांनी घरून आणलं. तर यावेळेस
म्हणून तर म्हणून तर देवाभाऊची फाटली ना, म्हणून देवाभाऊची फाटली, म्हणून यायनं कोर्टाचा सहारा घेतला.
हम्म.
आपल्याला किती वाजता भेटायची वेळ दिली होती त्यानं? चार वाजता.
चार वाजता.
मंत्री चार वाजता येणार होते, एस डी ओ न सांगितलं मग येणार आहे तर चार वाजता आले काऊन नाही?
हो.
म्हणजे याचा अर्थ तुमचं प्लॅनिंग तिकडे चालू होतं. ठीक आहे, आणि ज्या न्यायाधीशानं सांगितलं, ठीक आहे, ज्या न्यायाधीशानं तो स्टे आणला आपल्या, ठीक आहे, यात्रेवर, तर त्याचा आडनाव व्यास आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही समजून घ्या तो कुठचा होय तर. ठीक आहे, आणि म्हणजे शेत शेतकरी आत्महत्या करते. ठीक आहे, म्हणजे एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली त्याची पाहून त्याच्या पत्नीनं आत्महत्या केली आणि दोघांचे प्रेत जेव्हा पोस्टमार्टमला नेले त्या पत्नीच्या पोटात सात महिन्याचं बाळ सापडलं. ठीक आहे, तुम्ही विचार करा. आता एक व्हिडिओ घेतला होता मॅगो म्या सहा महिन्याच्या अगोदर, एका पोराले शाळेचा ड्रेस घेऊन नाही देऊ शकला बाप, म्हणून पोरानं आत्महत्या केली. त्या पोराले पाहाले बापू गेला, त्याने वावरात त्याचं झाडावर प्रेत टांगलेलं दिसलं. त्यानं त्या पोरानं चिठ्ठी सोडली होती, ती चिठ्ठी वाचली, त्या पोराले उतरवलं आणि त्याच दोरानं आत्महत्या केली. ठीक आहे, अर्ध्या तासात दोन आत्महत्या झाल्या. तेव्हा हे मरते का न्यायालय, झोपी जाते का साले हे न्यायाधीश बोलायला लावते, टाक म्हणा साल्या, लाव म्हणा माझ्या कोर्टा पटेल का लावायचा आहे, जाईन साल्याले जेलमध्ये. थुकतो अशा न्याय व्यवस्थेवर.
अरे बापरे. मला एक सांगा सर, आता जे बच्चू भाऊचं आंदोलन चालू आहे, असं तुम्हाला वाटते काय की हे निर्णायक दिशेने चालू आहे आणि याच्यातून आपल्याला काहीतरी म्हणजे काही सोक्षमोक्ष हाती काही लागेल काय? कारण ज्या पद्धतीनं आता आज पाहिलं आपण की सारं आंदोलन इकडे लोक बसले आहेत, बच्चू भाऊ तिकडे चर्चा चालू आहे, सरकारकडून आपल्याला खरंच बच्चू भाऊच्या आंदोलनातून न्यायाची अपेक्षा आहे काय? तुम्हाला असं काय वाटते?
हो, हे आंदोलन जे आहे ते भूतो न भविष्यती आंदोलन झालं. एवढा मोठा रास्ता रोको नागपूरच्या इतिहासात नाही पाहिला. तुम्ही समृद्धी एकाच वेळेस जाम, ठीक आहे, national highway N H six jam, N H seven jam, पूर्ण जाम झाले होते. आणि इथं ठीक आहे, या जाम मध्ये अनेक कच्च्या मालाच्या गाड्या होत्या. सरकार दांदरली होती म्हणून त्यानं कोर्टाचा सहारा घेतला. आम्ही संविधान मानणारे लोक आहे, ठीक आहे. आणि आम्ही अटक करायला गेलो तेव्हा हे लोक आले, दोन मंत्री, आणि मग म्हणते बैठकीला या. तो निरोप तर आपल्याला पहिलेच होता. तुम्ही जेव्हा आम्ही रस्त्याने निघालो आणि एवढ्या मोठ्या लोकांना अटक करायसाठी याच्यापाशी एवढा जेल होता नाही.
तामझाम नाहीच ना.
हो हो, नाही. कुठं हागाले बसवलं असतं आम्हाला एवढ्या लोकायले? हा.
तर म्हणजे काय कास्तकार माणूस आहे, हाडाचा माणूस आहे, शेवटी कुठे गेला तर कास्तकारी भाषा सोडत नाही. सर, एक साऱ्यात महत्वाचा प्रश्न, आता हे आंदोलन तर चालू आहे, पण याच आंदोलनातून एक थोडासा जे भाग आहे, तुम्हाला असं वाटत नाही का की जिल्हा परिषद शाळामध्ये लेकरं शिकणं कमी झाले, लेकरं कॉन्व्हेंटमध्ये गेले, म्हणजे दुसऱ्या गावात लेक माणसाला राहा लागून आलं, म्हणजे कॉन्व्हेंट त्या गावात नाही, त्याचा भार येऊन डबल कास्तकाराची म्हणजे तसेच तर आपले वाक्य होऊन राहिले, त्याच्यानंही म्हणजे सरकारी शाळा बंद होऊन राहिले, याचाही काहीतरी भाग म्हणजे शेतकऱ्याचे जीवनमान जे आहे ना खाली यास कारणीभूत आहे का असं तुम्हाला वाटतंय का?
हो, आता तुम्ही ज्या प्रायव्हेट शाळा आहे तिथं चांगले एम एस सी पोट्टे आठ हजार रुपयात नोकरी करून राहिले, ठीक आहे.
हो ना राजू.
आणि माझ्या गावची जिल्हा परिषद शाळा चांगली आहे. मला असं वाटते का अजूनही जिल्हा परिषद शाळा चांगली आहे. काही शाळा रकात झाल्या आहे, शासनाचं त्याच्याकडे लक्ष नाही. आणि जिल्हा परिषद शाळेचे सर्व शिक्षक वाईट आहे असं मी म्हणत नाही, चांगले शिक्षक आहेत.
माझ्या गावातलं पोट्ट, मी ज्या माया पोट्ट आता मी वर्धेत शिकवतो, ठीक आहे, ते पोट्ट वर्धेच्या इंग्लिश शाळेत शिकते.
हम्म. हम्म.
ह्या पोट्ट्याले माया पोट्ट्याले जेवढं धडानगतीची येत नाही, माया गावच्या शाळेत दुसऱ्या वर्गातल्या पोट्ट्याले येते. असं वाटते का याले गावले पाठवाव का काका, एखादी ऍडमिशन करून तिथं द्याव का काका.
<laughs>
म्हणजे काय होते का कॉन्व्हेंटमध्ये आता मॉब खूप वाढला आहे, प्रत्येक पोट्ट्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही.
हो.
जिल्हा परिषदच्या शाळेत कमी पोरं आहे, त्याच्यामुळे लक्ष जास्त देता येते. आणि तुम्हाला सांगतो, जो पो जो पोरगा खेड्यात डेव्हलप होते ना तो शहरात नाही होत.
हम्म. तर सर माझा प्रश्न यालाच धरून डबल की कॉन्व्हेंटकडे शेतकरी वर्गातले जे पालक लेकराले त्याच्यामुळे आर्थिक भार येऊन डबल एक तर इकडे असं एकनाथ भाराभर चिंध्या आपला कार्यक्रम होणार, त्याचाही परिणाम शेतकऱ्याच्या अर्थव्यवस्थेवर होऊन राहिला काय, हाच तोच प्रश्न कायम आहे.
विषय काय आहे, शेतकऱ्याला वाटते आपलं पोरग चांगल्या शाळेत शिकलं पाहिजे.
हा.
शेतकऱ्याला असं वाटून राहिलं का आपल्या पोट्याला शेती करायची वेळ येऊ नये, कारण तो वेदना भोगून राहिला.
हम्म. हम्म.
त्याच्या वेदना ह्या आहे का शेती परवडत नाही, आणि सरकारले हेच करायचं आहे का तुम्हाला शेती परवडली नाही पाहिजे असे धोरणं राबवायचे.
हम्म. हम्म.
म्हणजे याच्या मालाले साल्याले भावच नाही द्यायचा, ह्या दरवर्षी डुबला पाहिजे, ह्या दरवर्षी मेला पाहिजे.
हम्म.
मग हे याचं त्याला माहित नाही का हे कास्तकाराचं रक्त कसं आहे.
हम्म.
सालं मी आता तुम्हाला सांगतो, आता मला का गरज वावरात जायची, का गरज आहे, पण साला ते पाऊस पडला का रक्त सयसय करते ना.
हम्म. हो ना.
अडीच लाख लावले आता या वर्षी, अडीच तीन लाख शेतीला लागले, आणि बहीण आठ आठ कट्टे सोयाबीन म्हणजे पाच एक क्विंटलच्या आतच आहे.
हम्म. हो, दहा बारा हजार.
हा ठीक आहे, असं समजा ना तीन हजार रुपये जरी गेलं लेखाले तर पंधरा हजार रुपये येईल, म्हणजे अडीच लाख लावले, पंधरा हजाराचं सोयाबीन झालं.
हम्म. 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 हम्म.
ठीक आहे, आता तरी पुढच्या वर्षी पाऊस पडला का रक्त सयसय करून आता बी चण्याच्या टायमाले हो, आता दुसरा बी कास्तकार तसाच करते.
हम्म. तरी हो. हम्म.
त्याला वाटते का आपल्या पोराने शेती नाही केली पाहिजे, आपला पोरगा कुठंतरी नोकरीवर लागला पाहिजे म्हणून तो चांगल्या शाळेत टाकायचा प्रयत्न करते, त्याच्यावर जास्त पैसे खर्च करायचा प्रयत्न करते. पण मला असं वाटते का जिल्हा परिषदेच्या शाळा चांगल्या आहे, गावातल्या लोकांनी जिल्हा परिषदेच्या शाळा चांगल्या करण्यासाठी जिल्हा परिषदवर दबाव आणावा, त्या चांगल्या कराव्या, आपले पोरं तिथं शिकावे. आणि जिल्हा परिषदेच्या शाळेत जेवढं पोटं डेव्हलप होते, कारण हे मटेरियल जिल्हा परिषदचं आहे, ठीक आहे, त्याच्यामुळे जिल्हा परिषदचं जे मटेरियल आहे ते कुठेही भेटत नाही, ते इंग्लिश शाळेत नाही करत.
हा. हो, हे मटेरियल जिल्हा परिषदच आहे. हे सडेतोड वक्तृत्व शैलीसाठी सुप्रसिद्ध असणारे नितेश कराळे सरची बच्चू भाऊच्या एल्गार आंदोलनात म्या टोटलच्या टोटल मुला सर तर राजेंद्र बंदूकची गोळी त्यांना ठणान ठणानच निरा कैच्या आणि तुम्हाला माहित आहे आपली वऱ्हाडी भाषा अशी आहे, म्हणजे एक शब्द जरी बोलला त्याचे लाखो अर्थ निघतात. अशा नितेश कराळे सरची मुलाखत मुलाखत कशी वाटली हे नक्की मला कळवा. आणि माणूस तर एकदम दिलखुलास कार्यक्रम आहे, मतलब बैरमले मागं भेटलो होतो सर, भेटलो तुम्ही आपण? ओके कंद.